नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण न्यूबॉर्न बेबी किंवा दोन तीन महिन्यांचे जे लहान मुलं आहेत त्यांना जी काही सर्दी होते, खूप कफ होतात जमा छातीमध्ये आणि ते लवकर बरे होत नाही, त्याच्याबद्दल आपण मी व्हिडिओ देणार आहे. हे बघा, मी तव्यावर ओवा भाजून घेतलेले आहेत आणि त्याची अशी पोटली बनवून घेणार आहे. अशी गरम ओवा आहेत आणि आपल्या हाताला थोड्याशा अशा पहिले लावून बघायच्या, जेणेकरून बाळाला चटका लागणार नाही. आणि ह्या पद्धतीने छातीला, नाकाजवळ, कपाळाला ह्या पद्धतीने आपण थोडंसं बाळाला शेकून घ्यायचं, म्हणजे त्याची जी सर्दी आणि जे काही छातीमध्ये कफ जमा झालेले असतात त्याचे त्याच्याने खूप त्याला आराम मिळतो. ही ओवांची पोटली ही खूप अशी गुण गुणकारी आहे, त्यामुळे ही तुम्ही जरूर ट्राय करा. तव्यावर ओवा टाकायचा, चांगला भाजायचा जाळेपर्यंत आणि तो गरम गरम ओवा वाटीत घेऊन एका हातरुमालामध्ये किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने बाळाला शेकून घ्यायचं. हाताचे पंजे, परत पायाचे तळवे हे ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित शेकून घ्यायचे बाळाचे, जेणेकरून त्याची जो कफ आणि सर्दी आहे ती कमी व्हायला मदत होईल. दुसरा उपाय म्हणजे सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बाळाला अर्धा तास सूर्याकडे चेहरा करून झोपवायचं, जेणेकरून त्याला जे शिंका येतील त्या शिंकामध्ये त्याचे जे काही कफ आहेत झालेले ते कफ कमी होतील आणि ती सर्दी पण नाकावाटे बाहेर येईल आणि त्याला जे श्वास घ्यायला त्रास होतो किंवा मग <clears throat> दूध पिताना त्रास होतो तो बाळाला होणार नाही. त्याच्यामुळे पण खूप फरक पडेल आणि त्याचं अंग असं गरम राहील. मग त्यावेळेला तेला गरम झाल्यावर तिळाचं तेल, मी तुम्हाला मागचा व्हिडिओ दिलेला आहे, तिळाचं तेल ओवा टाकून गरम करायचं आणि तो पण असं छातीला, कपाळाला, हाताला, पायाला, पायाच्या हे तळव्यांना चांगली अशी मसाज करून घ्यायची, पूर्ण अंगाची म त्या तेलाने मसाज करून घ्यायची आणि पूर्ण त्याला रॅप करायचं एका कॉटनच्या ओढणीमध्ये, कपड्यामध्ये आणि बाळाला झोपवून द्यायचं एक दोन तासासाठी. त्यानंतर झोपेतनं उठल्यानंतर गरम पाण्याने चांगली आंघोळ घालायची. असं नाही की त्याला सर्दी झाली आंघोळ नाही घालायची, आंघोळ जरूर घालायची. तेल लावलेलं असतं आणि बाळ अगदी इरिटेट होतं त्या तेलाने आणि त्यामुळे ते अंग जे दुखत असतं सर्दीने, जे त्यांना त्रास होत असतो तो होणार नाही, यासाठी त्यांना गरम पाण्याने मस्त आंघोळ घालायची. आणि परत आंघोळ घातल्यानंतर जी ही ओव्याची पुरचुंडी आहे ही अशी तयार करायची आणि ह्या ओव्याने पूर्ण त्याला शेकून घ्यायचं अंगाला, पूर्ण कानांना, छातीला, हाताला, पायांना, पाठीला. पाठ जी पाठीचा जो हा पोर्शन आहे ह्या भागामध्ये पण हे जी ओवाची आपली जी काही तयार केलेली पोटली आहे, ह्याच्याने ह्या पद्धतीने असं पूर्ण शेकून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं की त्यांच्या अंगाला पूर्णपणे जी ऊब मिळेल आणि ते परत बाळाला पुसून वगैरे असं शेकून घेतल्यानंतर परत रॅप करून परत झोपवून द्यायचं. त्यामुळे सर्दी कमी व्हायला मदत होईल. ह्या सगळे उपाय आपण ह्या ज्या सगळ्या सगळ्या होम रेमेडीज आहेत ह्या वन डेपासून चालू करून द्यायच्या. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल बाळाला शिंक आली आहे, सर्दी झाली आहे, वाट बघायची नाही, लगेचच ह्या सगळ्या होम रेमेडीज त्यांच्यावर अप्लाय करायच्या आणि जास्तीत जास्त बेस्ट मिल्क द्यायचा प्रयत्न करायचा, आईचं दूध पाजायचा प्रयत्न करायचा. आईचं दूध हे खूप गरम असतं आणि त्याच्यामुळे बाळाला खूप चांगला फरक पडतो आणि आईच्या दुधामध्ये बाळाला रोगप्रतिकार शक्ती, रोगाला फाईट करण्याची एवढी ताकद आहे की त्याच्यामुळे औषधाची सुद्धा गरज लागणार नाही. तरीही तुमच्या बाळाला सर्दी आणि कफपासून खूप त्रास होत असेल तर डॉक्टरांना दाखवा, काय मेडिसिन देत असतील ते घ्या, पण एवढ्या लहान बाळांना मेडिसिन देणं चांगलं नसतं, म्हणून ह्या सगळ्या होम रेमेडीज तुम्ही सगळ्या ट्राय करा आणि बाळाला सर्दीपासून मुक्त करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.